भाजप महायुती सरकारच्या काळात राज्यात लाडक्या बहिणी सुरक्षित नसल्याची अनेक प्रकरणे उघडकीस येत आहेत. आता तर सरकारमधील मंत्र्यांनीही विकृतीचा कळस गाठला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे लाडके मंत्री jaykumar gore यांनी स्वतःचे नग्न फोटो एका महिलेला पाठवल्याचे प्रकरण पुन्हा चव्हाट्यावर आले आहे. त्या महिलेची बदनामी करून त्रास दिला जात आहे. या प्रकरणी पीडित महिलेने राज्यपालांना पत्र पाठवून नालायक मंत्री jaykumar gore यांची हकालपट्टी करावी अशी मागणी केली असून सतरा मार्चपासून विधानभवनासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. राज्यपालांना पाठवलेल्या पत्राची प्रत मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि विरोधी पक्षातील नेत्यांना पाठवली आहे. पीडित महिलेने संपूर्ण घटनाक्रमाने आपली व्यथा मांडली आहे. सातारा जिल्ह्यातील माण खटाव मतदारसंघाचे jaykumar gore हे आमदार आहेत. दोन हजार सोळामध्ये आमदार असताना jaykumar gore यांनी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्यातील वारस असलेल्या महिलेला त्रास देण्यास सुरुवात केली. jaykumar gore यांनी दोन हजार सोळामध्ये अनेक महिने स्वतःचे नग्न फोटो महिलेला व्हॉट्सअपवर पाठवले होते. या त्रासाला कंटाळून अखेर महिलेने सातारा पोलिसांकडे तक्रार दाखल केली. jaykumar goreंवर गुन्हा दाखल झाला होता. अटक टाळण्यासाठी गोरे यांनी सातारा जिल्हा न्यायालय आणि मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली होती. मात्र न्यायालयाने अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला. त्यानंतर गोरे यांना अटक होऊन दहा दिवसांची जेलवारीही झाली होती. सोशल मीडियावर गोरेंकडून बदनामी सुरू आहे, याचा कुटुंबाला खूपच त्रास होत आहे अशी व्यथा पीडितेने सातारा जिल्हाधिकाऱ्यांकडे मांडली असता त्यांनी पोलीस अधीक्षक संपर्क साधतील असे सांगितले. मात्र पुढे काहीच झाले नाही, याकडेही पीडितेने लक्ष वेधले आहे. दोन हजार सोळामध्ये jaykumar gore यांनी सातारा जिल्हा न्यायालयात पीडित महिलेची लेखी माफी मागितली, तसेच पुन्हा त्रास देणार नाही अशी वकिलांमार्फत हमीही दिली होती. मात्र आता महायुती सरकारमध्ये jaykumar gore यांना ग्रामविकास मंत्रिपदाचे बक्षीस देण्यात आले आणि महिलेला पुन्हा त्रास देण्यास सुरुवात झाली. जानेवारी दोन हजार पंचवीस पासून अनेक व्हॉट्सअप ग्रुपवर पीडितेने दोन हजार सोळामध्ये दाखल केलेली तक्रार व्हायरल करण्यात आली. त्यामुळे पीडितेचे नाव उघड झाले, तिची बदनामी केली गेली. नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पीडित महिलेच्या घरी पत्र आले. त्यात दोन हजार सोळाची तक्रार होती. हे पत्रही सोशल मीडियावर व्हायरल करून तिची बदनामी सुरू आहे असे पीडित महिलेने राज्यपालांना पाठवलेल्या पत्रात म्हटले आहे. दरम्यान गोरे यांनी पी ए अभिजित काळेमार्फत माझ्या विरोधात दहिवडी पोलीस ठाण्यात दोन कोटी खंडणीची तक्रार दाखल करून दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. या तक्रारीचे पुढे काय झाले हे माहिती नाही. मी खरी होते आणि आहे हेच यावरून सिद्ध होते असेही पीडितेने म्हटले आहे.